अपेक्षा होती, कारण बरेच दिवस झाले अशा चर्चा होत्या. अपेक्षा मला नव्हती, पण असं नाव येण्याच्या संदर्भामध्ये खूप मोठा धक्का लागला असं नाही, कारण अशा चर्चा बरेच दिवस झाले चालल्या होत्याच. आमच्या दोघींचं कॉम्बिनेशन खूप छान होतं. मी राज्य सांभाळायचे, त्या जिल्हा सांभाळायच्या. ते एक थोडं नवीन झोनमध्ये जाण्याच्या संदर्भामध्ये थोडीशी मनामध्ये काय म्हणतात त्याला, हुरहुर नक्की वाटते किंवा धाकधूक नक्की वाटते. विधानसभेत एकमेकांसमोर तेव्हा तिथली परिस्थिती वेगळी आहे. नक्कीच dhananjay mundeंच्या येण्यानंतर परळी विधानसभेमध्ये आम्हाला जास्तीचा त्रास होणार नाही. प्रीतमताई खासदार असताना मी 5 वर्ष घरी बसले आहे, आम्हाला तोही अनुभव आहे. आणि आता मला असं वाटतं की तेवढा वेळ प्रीतमताईंना वाट बघावी लागणार नाही. मी जे शब्द जाहीररित्या सांगितला की प्रीतम मुंडेंना मी विस्थापित करणार नाही. आता काल उमेदवारी जाहीर झाली आहे. एखाद्या एवढ्या मोठ्या राष्ट्रीय पक्षाची उमेदवारी मिळणं हे, आणि ते पण महाराष्ट्राच्या पहिल्या यादीमध्ये माझी उमेदवारी जाहीर झाली, हे माझ्यासाठी नक्कीच सन्मानजनक अशी गोष्ट आहे. त्यामुळे माझ्या भावना याच्यामध्ये आभाराच्या नक्कीच आहेत. त्याचबरोबर थोडीशी संमिश्र भावना याच्यासाठी आहे, कारण 10 वर्ष pritam munde खासदार होत्या आणि त्या खासदार असताना मी राज्याचं राजकारण करत असताना आता एकदम केंद्राच्या राजकारणामध्ये तसा तर माझा आता प्रभारी आणि या रोलमध्ये थोडासा अनुभव झालेला आहे. तर एक थोडं नवीन झोनमध्ये जाण्याच्या संदर्भामध्ये थोडीशी मनामध्ये काय म्हणतात त्याला, हुरहुर नक्की वाटते किंवा धाकधूक नक्की वाटते. पण नवीन अनुभव आहे आणि नवीन अनुभवासाठी आम्ही नेहमीच तयार असतो.
ताई
ताई, पण सातत्याने विधान परिषद निवडणूक असेल, राज्यसभेची निवडणूक असेल, तुमचं नाव चर्चेत असायचं, मात्र तिकीट कधी दिलं गेलं नाही. यावेळी मात्र थेट यादी आली आणि तुमचं नाव थेट आलेलं आहे. अपेक्षा होती तुमचे नाव या यादीमध्ये असू शकते किंवा लोकसभेला तुम्हाला संधी दिली जाईल?
अपेक्षा होती, कारण बरेच दिवस झाले अशा चर्चा होत्या. अपेक्षा मला नव्हती, पण असं नाव येण्याच्या संदर्भामध्ये खूप मोठा धक्का लागला असं नाही, कारण अशा चर्चा बरेच दिवस झाले चालल्या होत्याच. त्यामुळे मला असा फार मोठा धक्का लागला असं म्हणता येणार नाही. पण साहजिक आहे, जोपर्यंत निवडणुकीच्या रिंगणामध्ये पक्षाच्या सहीनी उमेदवारी जाहीर होत नाही तोपर्यंत ती उमेदवारी अधिकृत नसते. तर त्यामुळे मला बघेपर्यंत मला काही त्याच्याबद्दल खूप फार आत्मविश्वास असा नव्हता.
मात्र ज्या वेळेस 5 वर्ष खरं तर तुम्ही ज्यावेळेस निवडणूक हरल्यानंतरून अनेक वेळेस तुम्ही टीका देखील करण्यात आली होती, त्यानंतरून आता प्रीतमताईंचं तिकीट कट करून तुम्हाला खरं तर उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे प्रीतमताईंना पुन्हा कुठल्या संधीसाठी काही बोलणं झालंय का या सगळ्या संदर्भात?
प्रीतमताई खरं तर मुंडे साहेबांच्या जाण्यानंतर त्यांचं एवढं छान डॉक्टरचं करिअर सोडून राजकारणात आल्या आणि 10 वर्ष संपूर्णपणे त्यांनी स्वतःला राजकारणामध्ये वाहून घेतलं. आमच्या दोघींचं कॉम्बिनेशन खूप छान होतं. मी राज्य सांभाळायचे, त्या जिल्हा सांभाळायच्या. ज्या गोष्टी मी नव्हते करत त्या करू शकत होते वेळेअभावी, त्या ते करायच्या आणि मग मी धोरणात्मक निर्णय मी करायचे आणि व्यक्तिगत गोष्टींना त्या स्पर्श करायच्या. तर त्यामुळे आमच्या दोघींमध्ये ते कॉम्बिनेशन खूप चांगलं होतं आणि ते भविष्यातही राहणारच आहे. प्रीतमताई खासदार असताना मी 5 वर्ष घरी बसले आहे, आम्हाला तोही अनुभव आहे. आणि आता मला असं वाटतं की तेवढा वेळ प्रीतमताईंना वाट बघावी लागणार नाही. मी जे शब्द जाहीररित्या सांगितला की प्रीतम मुंडेंना मी विस्थापित करणार नाही आणि त्या शब्दावर मी कायम आहे.
ताई, याला जोडूनच एक प्रश्न आहे. सुधीर मुनगंटीवार ज्यावेळी बीडमध्ये आलेले होते त्यावेळी प्रीतमताईंना संबोधित करून म्हणाले होते की काय प्रीतमताई, एक राज्यसभा खासदार, एक लोकसभा खासदार, असं काही चित्र येत्या काळामध्ये पाहायला मिळू शकतं का?
आता ह्याच्याबद्दल खरं तर मी भाष्य करणं अनुचित आहे. आत्तापर्यंत अनेक वेळा गेल्या 5 वर्षात किमान 10 विधान परिषदा आणि 10 खासदार राज्यसभा झाल्या असतील, त्या अनेक वेळा माझं नाव चर्चेमध्ये आलं होतं. पण तेव्हाही मी हेच म्हटलं की माझ्या हातात नाही आहे, माझा निर्णय नाही, त्यामुळे त्याच्यावर आत्ता भाष्य करणं अनुचित राहील.
मात्र जेव्हापासून लोकसभेत
ताई, तुम्ही वारंवार विधान केलं होतं की माझा राजकीय वनवास सुरू आहे, तर आता जी उमेदवारी मिळालेली आहे तर तुमचा राजकीय वनवास संपला असं म्हणायचं का?
<laughs> हे पहा, राजकारण हा एक फार मोठा खडतर प्रवास आहे, तर तो कायम असतो. म्हणजे पदावर असण्याने कमी खडतर असतो असं नाही, पण नक्की आता बीड जिल्ह्याची जनता काय करेल ह्याच्याकडे महाराष्ट्राचं लक्ष नक्कीच लागून आहे. हा प्रवास कसा होतो ह्याच्याबद्दल मला पण स्वतःला उत्सुकता आहे, कारण प्रीतम त्यांच्या लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा आम्ही प्रचंड संघर्षाने ती निवडणूक जिंकलो होतो. माझ्या निवडणुकीचं तर आपल्या सर्वांना सगळं परिचित आहेच आहे. त्यामुळे आता मी पण उत्सुक आहे की या निवडणुकीमध्ये काय परिस्थिती निर्माण होते आणि निवडणुका लढणं, त्यातल्या त्यात म्हणजे दुसऱ्यांसाठी लढणं हा अनुभव माझ्यासाठी वेगळा राहिलेला आहे. आता स्वतःसाठी उमेदवारी मिळाल्यानंतर वेगळ्या पद्धतीने विचार करावा लागेल.
बंधू धनंजय मुंडेंची तुम्ही भेट घेणार आहात का?
ताई, तुम्हाला आता उमेदवारी मिळाली आहे, मात्र याच्या
धनंजय
बंधू धनंजय मुंडेंची
आधी
मुंडे
एक मिनिट, कृष्णा, एक मिनिट,
dhananjay munde विरुद्ध pankaja munde ही लढत आम्ही
कृष्णा, एक मिनिट थांबा जरा.
कृष्णा.
विधानसभेला पाहिलेली आहे. आता तुम्ही लोकसभेच्या रिंगणामध्ये
कृष्णा, एक मिनिट. तुम्ही
बंधू बंधू धनंजय मुंडेंची
आहात, मुंडे तुमच्या सोबत,
dhananjay mundeनी याआधी तुमची भेट
भेट घेणार?
dhananjay munde सुद्धा तुमच्या सरकारच्या सोबत आहेत, तर येत्या काळातली लढाई कशी असणार आहे?
घेतलेली होती, ते महायुतीमध्ये आल्यानंतर पण तुम्हाला भेटलेले होते.
एका एकानं विचारा.
आता तुम्हाला उमेदवारी जाहीर झालेली आहे, पुन्हा बंधूंची भेट तुम्ही घेणार आहात का?
हे पहा, धनंजय, माझे बंधू धनंजय जिल्ह्याचे पालकमंत्री आणि त्यांचा पक्ष आणि भारतीय जनता पार्टीचा आमचा पक्ष यांची युती आहे राज्यामध्ये आणि त्याच्यामुळे नॅचरली जिल्ह्यात आम्ही एकत्र आहोत. त्यांच्या आमच्या युतीनंतर माझ्या मतदारसंघावर जे प्रश्नचिन्ह निर्माण झालं त्याच्यानंतर आता परत मला लोकसभा मिळाली, तर मला असं वाटतं की त्यांच्या येण्याने जेवढ्या मतांनी प्रीतमताई निवडून आल्या होत्या त्यापेक्षा अधिक मतांनी निवडून येण्यासाठी त्यांचं नक्कीच योगदान मिळेल.
तुम्हाला उमेदवारी मिळाल्यानंतर धनंजय मुंडेंचा काही फोन, काही संवाद, काही बोलणं झालं का?
काही फोनवरती
ते सुद्धा नाही, उमेदवारी मिळाल्यानंतर काही फोन आला का
भरपूर संवाद, आमचे संवाद आता खूप झाले जास्त.
ताई, संवाद झाला पण मन की बात झाली का ताई?
किंवा तुमच्या उमेदवारीसाठी त्यांनी काही प्रयत्न केले होते का?
आम्ही रोज बोलतो. ते पहा, ते भाजपच्या श्रेष्ठींची उमेदवारी आहे, त्यामुळे असं काही प्रश्नच चुकीचा आहे तुमचा.
ताई, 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 संवाद झालाय पण मन की बात काही झाली का?
ताई मात्र
ते मन की बात तुम्हाला कशी सांगणार?
ज्या पद्धतीने तुम्ही मध्यंतरी काळामध्ये जो ब्रेक घेतला होता आणि त्या ब्रेक नंतर तुम्ही सांगितलं होतं की मला फ्रेश व्हायचं आहे, त्यासाठी हा मी ब्रेक घेते आणि त्यानंतर पुन्हा राजकीय सक्रिय होईल. मात्र हेच ती चिन्ह होती का? कारण की अनेक वेळेस नावं येत होती, मात्र आता देखील पहिल्यापासून तुमचं नाव चर्चेत होतं, मात्र आता पण भीती होती का नाव येतंय की नाही करून?
नाही, भीती नव्हती. दोघींपैकी एक नाव यायला येणं अपेक्षितच होतं.
ताई, नेहमी राज्यसभा निवडणूक असेल, विधान परिषद निवडणूक असेल, तुमच्या नावाची माध्यमांमध्ये चर्चा होते आणि त्यानंतर उमेदवारी नाही मिळाल्यावर तुम्हाला धक्का असं देखील म्हटलं जात होतं. मात्र अचानक तुम्हाला गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही राष्ट्रीय राजकारणात होता. देवेंद्रजींनी देखील म्हटलं होतं की पंकजाताई आमच्या राष्ट्रीय नेते आहेत, त्यांचे राष्ट्रीय नेते योग्य तो मान सन्मान देतील. तुम्हाला या उमेदवारीमुळे तुम्हाला वाटते का पक्षाने तुमचा योग्य तो मान सन्मान राखला गेला?
मला असं वाटतं पक्षाने माझ्यावर जबाबदारी दिली आहे आणि जबाबदारीला सन्मान समजण्याच्या संस्कारात मी वाढलेली आहे, तर या जबाबदारीचा मी सन्मान म्हणून स्वीकार करते.
एक जानकरांच्या बाबतीत प्रश्न होता.
ताई, राज्याच्या राजकारणातला तुमचा एक वेगळा आणि मोठा अनुभव राहिलेला आहे राज्याच्या राजकारणातला. आता तुम्हाला केंद्रात जावं लागणार आहे, तर लोकसभा निवडणुकीनंतर जो काही निकाल असतील त्यानंतर
नाही, thank you. पण <laughs>
पण राज्यातलं राजकारण सोडून केंद्रात जाण्याची आताची भावना कशी आहे, म्हणजे काय वाटतं या सगळ्याबद्दल?
आता खूप प्रीमॅच्युअर आहे. काय वाटतं म्हणजे हुरहुर वाटते. नवीन नोकरीच्या इंटरव्ह्यूला जाताना जसं वाटतं, लग्नाच्या बोल्यावर चढताना जसं वाटतं, अगदी तसंच वाटतंय.
याआधी तुमची महादेव जानकरांनी भेट घेतलेली होती आणि आम्ही एका कुटुंबातील सदस्य असल्याची
नाही, आमची खूप महिन्यात भेट झाली नाही.
त्यांनी तुमच्याबद्दल उल्लेख केलेला होता सातत्याने जानकरांनी, मात्र आता त्यांनी वेगळी वाट धरलेली आहे. महाविकास आघाडीमधून ते म्हाडामधून लढण्याची शक्यता वर्तवली जाते.
नाही, आता
महायुतीसोबत ते असावेत की नसावेत?
जोपर्यंत कुठली गोष्ट अधिकृत होत नाही त्याच्यावर भाष्य करणं मला उचित.
त्यांनी उघडपणे महायुतीवरती टीकाही केलेली होती. महाविकास आघाडीकडूनही त्यांना आता उघड ऑफर देण्यात येत आहेत जागांसाठी. त्यांनी महायुतीसोबत राहावं की महाविकास आघाडीसोबत जावं, तुमची नेमकी काय प्रतिक्रिया आहे?
ते मी त्यांना प्रत्यक्ष भेटीत सल्ला देईन.
तुम्ही आता असं म्हणालात की जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये तुमची धनंजय मुंडेंच्या पक्षासोबत युती आहे आणि ते येण्यानं तुमच्या मताधिक्यात नक्की वाढ होईल. मग याचा अर्थ अशी अपेक्षा आहे.
अशी अपेक्षा आहे, कारण जास्त ताकद वाढेल ना.
हा, मग
कारण आम्ही जिल्ह्याची जेव्हा निवडणूक लढलो तेव्हाची परिस्थिती वेगळी आहे, विधानसभेत एकमेकांसमोर तेव्हा तिथली परिस्थिती वेगळी आहे. नक्कीच धनंजय मुंडेंच्या येण्यानंतर परळी विधानसभेमध्ये आम्हाला जास्तीचा त्रास होणार नाही.
थोडक्यात ते युतीचे उमेदवार म्हणून तुमचं काम करतील. विधानसभेत तुम्ही त्यांना तसं सहकार्य कराल परळी विधानसभेसाठी?
जसं आता ते माझं करतील तसंच मी त्यांचं करेन.